मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठला दहशतवाद्यांनी भयंकर हल्ला केला. या घटनेत एकशे सहासष्ट जणांचा मृत्यू झाला. सलग चार दिवस झालेल्या या हल्ल्यात अनेक लोक मारले गेले. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या त्या रात्री सुरू झालेल्या गोळीबारानं मुंबईसह अवघा देश हादरला. हल्लेखोरांनी मुंबईतील दोन फाईव्ह स्टार हॉटेल्स, एक हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन आणि झू सेंटरला टार्गेट केलं. हा हल्ला इतका मोठा असेल असा कोणालाही अंदाज आला नव्हता, पण हळूहळू परिस्थिती चिघळत गेली आणि गांभीर्याचा अंदाज येऊ लागला. सव्वीस नोव्हेंबरच्या त्या रात्री दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख हेमंत करकरे यांच्यासह मुंबई पोलिसांच्या अनेक अधिकाऱ्यांना आपले प्राण गमवावे लागले आणि ते यामध्ये शहीद झाले. लिओपोल्ड कॅफे आणि छत्रपती शिवाजी टर्मिनसपासून सुरू झालेलं हे मृत्यूचं तांडव ताजमहाल हॉटेलजवळ जाऊन संपलं. सुरक्षा दलाच्या जवानांना या ऑपरेशनसाठी साठ तासाहून अधिक वेळ लागला. पहिलं टार्गेट लिओपोल्ड कॅफेमध्ये पोहोचलेल्या दोन दहशतवाद्यांनी तिथं अंधाधुंद गोळीबार सुरू केला. या कॅफेमध्ये बरेच फॉरेनर्स येतात, कारण हा कॅफे परदेशी पर्यटकांसाठी खूप प्रसिद्ध. त्या दिवशी कॅफेत हजर असणाऱ्या लोकांना काही कळायच्या आतच दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला आणि तिथून पळ काढला. दुसरं टार्गेट छत्रपती शिवाजी टर्मिनस. हे रेल्वे स्थानक नेहमीच लोकांनी गजबजलेलं असतं. देशातील सर्वात व्यस्त रेल्वे स्थानकांपैकी एक स्थानक. या रेल्वे स्थानकावरती त्या दिवशी अत्यंत क्रूर पद्धतीनं दहशत पसरवण्यात आली. तिसरं टार्गेट ओबेरॉय हॉटेलचा बिझनेस क्लास. दहशतवादी या हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणावर दारुगोळा घेऊन घुसले. असं म्हटलं जाते की त्यावेळी हॉटेलमध्ये जवळपास तीनशे पन्नास पेक्षा जास्त लोक उपस्थित होते. आत घुसल्यानंतर दहशतवाद्यांनी अनेकांना ओलीस ठेवलं होतं. नॅशनल सिक्युरिटी गार्डच्या जवानांनी या हॉटेलमध्ये दोन्ही दहशतवाद्यांना ठार केलं. सव्वीस अकराचं तिसरं टार्गेट जे ताजमहल हॉटेल. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्याची एक ओळख जी कधीच विसरता येणार नाही ती म्हणजे ताजमहल हॉटेलच्या घुमटावर लागलेली आग. आजही हा हल्ला आठवायचं म्हटलं तर त्या जळत्या घुमटाचे फोटो आपल्या डोळ्यासमोर दिसू लागतात. हे हॉटेल जवळपास एकशे पाच वर्ष जुनं आहे. गेटवे ऑफ इंडियाजवळ असलेलं ताजमहल हॉटेल परदेशी लोकांच्या मध्ये खूप लोकप्रिय आहे. इथूनच समोर पसरलेला निळा अथांग अरबी समुद्र दिसतो. त्या रात्री हॉटेलमध्ये जेवण सुरू होतं. बरेच लोक हॉटेलमध्ये जमले होते. अचानक दहशतवादी आत घुसले आणि त्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. सरकारी आकडेवारीनुसार हॉटेल ताजमध्ये एकूण एकतीस लोक मृत्युमुखी पडले आणि इथंच चार दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. दहशतवाद्यांचं चौथं टार्गेट कामा हॉस्पिटल. कामा हॉस्पिटल हे एक चॅरिटेबल हॉस्पिटल. हे हॉस्पिटल अठराशे ऐंशी साली बांधण्यात आलं असून एका श्रीमंत व्यापाऱ्याने याची बांधणी केली.
मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकूण आलेल्या दहशतवाद्यांपैकी चार जणांनी पोलीस व्हॅन चोरली आणि त्यानंतर गोळीबार सुरू ठेवला. याच कारनं ते कामा हॉस्पिटलमध्ये घुसले. कामा हॉस्पिटल बाहेर असलेल्या चकमकीत दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख हेमंत करकरे, अशोक कामटे आणि विजय साळसकर हे शहीद झाले. या सगळ्यात दहशतवाद्यांनी नरिमन पॉइंटला देखील टार्गेट केलं. नरिमन हाऊसमध्ये घुसून दहशतवाद्यांनी अनेकांना ओलीस ठेवलं. या कारवाईत दहशतवाद्यांना मारण्यात यश आलं, पण दहशतवाद्यांनी ज्या लोकांना ओलीस ठेवलं होतं त्यातलं मात्र कोणीच वाचलं नाही. इथं सात लोक मृत्युमुखी पडले तर दोन दहशतवाद्यांना मारण्यात यश आलं. दरम्यान दहशतवाद्यांनी मुंबईवरती हल्ला केल्याचं समजताच तुकाराम ओंबाळे यांना वॉकी टॉकीवरून संदेश आला. दहशतवादी चौपाटीच्या दिशेनं अंधाधुंद गोळीबार करीत निघाले आहेत. हल्ला झाला त्यावेळी ओंबाळे चौपाटीवरती ड्युटीवर होते. ओंबाळे व आणखी एक सहकारी चौपाटीवर पोहोचले. तेवढ्यात कसाब व त्याच्या साथीदारांची गोळीबार करत गाडी येत होती. जेव्हा कसाब आणि त्याचे साथीदार इतर ठिकाणी हल्ला करून चौपाटीवर पोहोचले तेव्हा ओंबाळे यांनी कसाबला अडवलं आणि पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र कसाबच्या साथीदारानं ओंबाळेंवरती गोळ्या झाडल्या आणि या गोळ्या ओंबाळेंच्या आरपार गेल्या. मात्र कसाबला टाकून त्याचे साथीदार गाडीतून पळून गेले. या हल्ल्यात दहशतवाद्यांना कडवा लढा देऊन त्यांचा प्रतिकार माघारी परतण्यात मोठी भूमिका बजावली ती पोलीस उपनिरीक्षक तुकाराम ओंबाळे यांनी. तुकाराम ओंबाळे यांनी चौपाटीवर प्राण सोडला, मात्र त्यांच्यामुळेच कसाबला जिवंत पकडण्यात आलं. कसाबला दोन हजार बाराच्या नोव्हेंबरमध्येच फाशी देण्यात आली. कसाबला फाशी दिल्यानंतर या हल्ल्याचा एक अध्याय संपला, परंतु या हल्ल्यानं ज्यांना कधीही भरून न निघणाऱ्या जखमा दिला त्यांना न्याय मिळाला का, याचं उत्तर अद्यापही नाहीच आहे असं म्हणावं लागेल. या हल्ल्याचे कट रचणारे आज देखील मोकाट आहेत. या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या, मृत्युमुखी पडलेल्या प्रत्येक भारतीयांच्या प्रती आम्ही कटिबद्ध आहोत. या सर्वांना TV NXTMARATHIच्या प्र या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांना आणि सर्व जांबाज पोलीस अधिकाऱ्यांना TV NXTMARATHIच्या वतीनं त्रिवार अभिवादन. जय हिंद.